हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Tableau. Tableauचा मराठीत अर्थ मूक आणि स्तब्ध नटांचा मिळून होणारा दिखावा, मूक नाट्य, स्थिर नाट्य, चित्ररथ किंवा प्रभावी नाट्यपूर्ण प्रसंग होत आहे. Tableauला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The story inspired both an opera and musical tableau. दुसरा वाक्य आहे, The procession included a tableau of the Battle of Panipat. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.